नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पाझरे वरी बरे दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे, देखो निचिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे, मंगलमूर्ती मोरया. एक सुंदर पुराण कथा अशी आहे की त्रेतायुगामधला अत्यंत दुष्ट असणारा तो राजा रावण, त्याने एकदा आपल्या मातेला मृत्तिकामय शिवपिंडीची पूजा करताना पाहिलं आणि रावणाने असा प्रश्न केला, माते कशासाठी ही पूजा करते? आईनं उत्तर दिलं, बाबा रे, या पूजनामुळे कैलास लोक प्राप्त होत असतो. आणि मग अत्यंत अहंकार असणारा तो रावण तो म्हणाला, आई पूजा कशाला करतेस? मी साक्षात कैलास इथे घेऊन येतो, माझी तेवढी शक्ती आहे. आणि रावण निघाला, कैलासापाशी आला आणि आपल्या वीस हाताने कैलास उपटू लागला. पुन्हा एकदा हे प्रतीक चित्र आहे बरं का. आपण जसं गणपती बाप्पांचं प्रतीक चित्र पाहिलं तसंच रावण असो कोणी असो, ही सगळी प्रतिकात्मक चित्र आहेत. दहा डोक्याची बुद्धी एका डोक्यात आहे, चित्रात कसं दाखवणार? वीस हाताची शक्ती दोनच हातात आहे, हे चित्रात कसं दाखवणार? ती चित्रमय भाषा आहे. तेव्हा उगाच ती दहा तोंड असतील तर मग रावण कुशीवर कसा झोपत असेल आणि मग त्याला शिंका आली तर रुमाल किती लाग, आतल्या मूर्खासारखे काहीतरी प्रश्न उगाच नको तिथे काढायचे नाहीत. ती कथा त्या गणिताने सोडवायची. काय मौज आहे पहा. त्याने कैलास पर्वत हलवायला सुरुवात केली तेव्हा तो डळमळीत झाला. त्याच्यावर बसलेले ऋषीमुनी भयभीत झाले. ते म्हणाले, भगवान शंकरा, अहो काय चाललंय हे? शंकर म्हणाले, माझी उपासना करणारा तो रावण, त्याची क्रीडा चालली आहे. त्याची चालली आहे क्रीडा आणि आम्हाला होतीये पीडा. त्याचं काय? हे थांबवा भगवंता. आणि भगवान शंकराने तो कैलास असा दाबला खाली. आता हात अडकले आणि अशा वेळेला रावणाने शिवस्तुती केली आहे महाराज. कैलास राणा शिवचंद्र मौळी, कैलास राणा राणा कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी कारुण्य सिंधो भव दुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी हो कैलास राणा शिवचंद्रमौळी हो कैलास राणा शिवचंद्रमौळी. ह नमः पार्वतीपते हर हर महादेव. भगवान शंकर प्रसन्न झाले, म्हणाले रावणा का उपासना करतोयस? म्हणजे मला कैलास पर्वत हवा. शंकर म्हणाले वेडायस का? अरे तुझी तपश्चर्या एवढी मोठी आहे, तुझी विद्वत्ता एवढी मोठी आहे की तू तुझ्या शक्तीनं असे अनेक पर्वत निर्माण करू शकशील. ज्याला पर्वत निर्माण करायची क्षमता आहे त्याने एक पर्वत फक्त उचलायचा आणि दुसरीकडे ठेवायचा, याच्यातच रममाण होण्यात काय अर्थ आहे? मी तुला आत्मलिंग देतो. या आत्मलिंग नावाच्या शिवपिंडीची जर तीन वर्ष पूजा झाली तर या उपासनेनं तुला एक विलक्षण ऊर्जा प्राप्त होईल. माणसं नेहमी हा प्रश्न विचारतात की आम्ही आमच्या ज्ञानाने कष्ट करतो, मग उपासनेची काय गरज आहे? तर बाबा रे, त्या कष्टाला उपासनेची ऊर्जा मिळते. उपासनेनं एक मानसिक समाधान, मानसिक संतुलन आणि एक मानसिक ऊर्जा शक्ती प्राप्त होते. म्हणून उपासना सुद्धा कष्टा इतकीच महत्वाची असते महाराज. तेव्हा ही शिवपिंडी घे, मात्र लक्षात ठेव, ही शिवपिंडी जिथे खाली ठेवशील तिथे ती कायमची चिकटणार आहे, मग ती तिथून हलवता येणार नाही. तेव्हा जोवरी न पावसी तुझी नगरी, तोवरी न ठेवी भूमीवरी, तीन वर्षे पूजा करी तूच ईश्वर होशील. असं वरदान प्राप्त झालं आणि रावण निघाला निघाला. पण ही वार्ता पहिल्यांदा जर कोणाला समजली असेल तर ती नारद मुनींना. नारद मुनींना वार्ता समजली, ते धावत धावत ही वार्ता ब्रह्मदेवांना सांगायला गेले, तिथून विष्णूंकडे गेले आणि हे सगळेजण एकत्र कैलासावरती आले. सर्वांनी तक्रार केली, शंकरा हा रावण काय कमी त्रास देतोय का? अहो, त्या अयोध्येच्या शेजारी विश्वामित्रांचा आश्रम आहे. त्या सगळ्या आश्रमातले यज्ञ मोडणारा तो मारीच काय, सुबाहू काय, ती त्राटिका काय, नंतर त्या पंचवटी भागामध्ये असणारे खर दूषण राक्षस, ती शूर्पणखा काय, हे सगळे सज्जनांना कच्च खातात आणि त्यांची हाडं टाकून देतात, त्याचे डोंगर माजलेत. अहो, यांच्याकडे तलवारी, ढाली, भाले, धनुष्य, गदा असं शस्त्र आहे, तर ह्या लोकांनी हा उच्छाद मांडलाय. आता रावणाला जर पर्वत निर्माण करता येणारं शस्त्र प्राप्त झालं तर समाजाचं किती भयानक संकट येऊन उभं राहील. अरेच्छा, शंकर म्हणाले, माझ्या लक्षात नाही आलं हो. आता पहा, आपण जे गणेशाचं प्रतीक चित्र पाहिलंय याचं गणित लावा. जेव्हा गणेशांच्या कानावर हे घातलं, असं असं संकट आहे, आम्हाला जर सांगितलं असतं तर आपण पहिले हातपाय गाळण्यातच पटायचो. अरे बापरे, आता रावणाशी कोणी पंगा घ्यावा, आता हां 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 कितीही मोठं दार असो, हत्तीचं डोकं, हम होंगे कामयाब. रावणाकडून ते आत्मलिंग मिळवायचं, रावणाची शक्ती वाढू द्यायची नाही. काय मौज आहे पहा. आपल्या डोळ्यासमोर हा सार्वजनिक गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी जो आपल्या स्वातंत्र्य चळवळीशी जोडला, याच्या मागे सुद्धा सूत्र हे आहे की प्रत्येक मनुष्याला रावणासारख्या शत्रूशी पंगा घ्यायला शक्य नसतं, त्याची शारीरिक शक्ती नसते, पण कोणाही सामान्य माणसाकडे बुद्धिमत्ता असते आणि ही बुद्धिमत्ता त्यांनी जरी योग्य वापरली तरी ते शत्रूच्या अनेक दुष्ट हेतूंना आणि मनसुब्यांना भस्मसात करू शकतात. काय होतं, समाजामध्ये बुद्धिवान माणसं खूप असतात, पण ती बुद्धी चांगली वापरतील याची खात्री नाही हो. घरात एक लहान पोर असतं, एक मोठं पोर असतं. याला दोन चाकी सायकल आणली, याला तीन चाकी सायकल आणली की आमच्याकडचे बुद्धिवान काय करणार? या दोघांचं अभिनंदन नाही करणार, थोरल्याचं टाळकं फिरवणार आणि त्याला म्हणणार, बघ त्याला तीन तीन चाकाची आणली आहे, तुला दोनच चाकं. मग काय भांडणं लावण्यामध्ये या लोकांना आनंद वाटतो? दुर्दैव, दुर्दैव. सद्बुद्धी पाहिजे महाराज. आणि मग जेव्हा वडिलांना कळतं की याच्यावरनं भांडण लागलंय, तेव्हा वडील ते सद्बुद्धीचे असतात, ते सांगतात, अरे वेड्या कशाला रागवतोयस का, त्याला अजून तोल सांभाळता येत नाही म्हणून तीन चाकं आणली आहेत, तुला सांभाळता येतो म्हणून दोन चाकं आणली आहेत, म्हणजे तुझ्यावर माझा जास्त विश्वास आहे का नाही? अरे समाजाची एकी कायम ठेवण्यासाठी आपली टकळी वाजवायची का समाजामधली भांडणं वाढवण्यासाठी आपली टकळी वाढवायची, हे ज्या त्या प्राण्याने स्वतःच्या डोक्याने ठरवायचं आहे. पण गणपतीच्या भक्तांनी मात्र हे निश्चित लक्षात ठेवलं पाहिजे, जर दुष्ट माणसं समाजामधली दुष्टता वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतील तर ती रावणाची शक्ती आपण आपल्या अभ्यासानं, आपण आपल्या प्रचारानं भस्मसात केली पाहिजे आणि समाजाची एकी टिकवण्याचा अखंड प्रयत्न केला पाहिजे. गणेश तसे आहेत, लगेच पुढे आले. काय झालंय? असं असं झालंय, असं असं करायचंय, ठीक आहे, करणार. मोरया मोरया मी बाळतान्हे, अरे तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी, मंगलमूर्ती मोरया. पहिलं प्रतीक लक्षात आलं, धडक मारायची. दुसरं प्रतीक, सूक्ष्म अभ्यास करायचा. आपल्याला रावणाकडून शिवपिंडी मिळवायची आहे, मग रावणाचा अभ्यास पाहिजे. रावण काय पद्धतीचा वागणारा आहे, रावण काय नियम पाळणारा आहे, रावण काय पद्धतीची विचारसरणी करणारा आहे, सापडलं. त्याचबरोबर तिसरी गोष्ट, लवचिकता अशी पाहिजे की सगळ्यांना घेऊन काम करता आलं पाहिजे. मीच पुरेसा आहे, तुमची कुणाची मला काही गरज नाही, असले महामूर्ख कधी देवाचे भक्त नसतात. हे सगळे हलकट असतात. या मूर्खांच्या नादी लागू नये. भगवंत सुद्धा म्हणतात, विष्णू तुमची पण मदत द्या, नारदा तुझी पण मदत दे, हां आपण सगळे मिळून एक छान काम करूया आपल्या समाजासाठी. आणि आता चांगलं काम करायला गेलं की माणसं टिंगल करणारच आहेत, म्हणजे तुम्ही रावणाला फसवणार. हे फसवणं चांगलं असतं का? असं बोलणारी माणसं आणि ते बोलणं दोन्ही आपल्या कानाने उडवून लावावं. कारण शेवटी एखाद्या पातकी माणसाची शक्ती वाढत असेल तर त्याची शक्ती कमी करण्यासाठी आजसुद्धा जेव्हा पोलिसी कारवाई केली जाते, शासकीय कारवाई केली जाते, तेव्हा ती त्याला अंधारात ठेवूनच पटकन केली जाते. याला फसवणूक म्हणत नाही, याला न्याय सांभाळणं म्हणतात. आणि याला विरोध करणारे जे असतात ते खऱ्या अर्थाने समाजातल्या न्यायाची पायमल्ली करणारे असतात. तेव्हा बस गणेशाने सूक्ष्म अभ्यासाने ठरवलं, नारदा तू धावत जायचं, रावणाला सांगायचं शिवपूजा संध्याकाळी पण करायची असते आणि यासाठी तुला देहशुद्धी केली पाहिजे, त्या देहशुद्धीच्या वेळेला तुला शिवपिंडी जवळ ठेवता येणार नाही, मी ती सांभाळतो असं सांगायचं. शिवपिंडी ताब्यात घ्यायची, रावण गेला की पिंडी खाली ठेवायची. भारतातल्या शक्ती भारतात राहू दे, शत्रूच्या शक्ती वाढवण्यासाठी आपला उपयोग नको, असं स्वदेशीचं तंत्र करूया. नारद म्हणाले, हे सगळं चांगलं आहे गणपती बाप्पा, पण समजा प्रकरण फसलं तर हम्म बुद्धिवंताकडे ती तयारी पाहिजे बरं का. प्लॅन नंबर सेकंड तयार पाहिजे. ते म्हणले मी तुझ्या मागे येतोच आहे नारदा, तू चल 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 पुढे. आणि नारद आले रावणासमोर. तेथे ज्ञान विशारद शारद शशी गौर गौर वारह कवी दुस्तर भवाब्धि पारद नारद येऊन नीतीला शिकवी. रामा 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 हरे हरे रामा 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 सीतापते रामा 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 रघोत्तमा रामा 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 हरे हरे रामा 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 सीतापते रामा. नारद मुनी त्या ठिकाणी आले. ते रावणाला म्हणाले, बाबा रे, संध्याकाळची शिवपूजा झाली पाहिजे, तू देहशुद्धी करून ये, मी पिंडी सांभाळतो. रावण म्हणाला, जमणार नाही, तुम्ही भजनाचे नादी आहात, तुम्ही भजनाच्या नादात ही शिवपिंडी खाली ठेवली तर ती कायमची चिकटेल आणि मग मला मिळणार नाही, तुम्हाला नाही देणार. अरे बापरे, फसलंच की प्रकरण. पण थांब जरा, थांब जरा थांब, स्थिरता पाहिजे, अथर्व शीर्ष पाहिजे, सापडेल रस्ता, सापडेल. पटकन रावण बोलून गेला, मला साधारणतः भरपूर वेळ असलेला आणि साधारण डोक्यानी बेताचा असलेला असा कोणी असला तर त्याच्या हातात देईन शिवपिंडी. गणेशांच्या लक्षात आलं रावणाला कोण हवंय ते. आणि मग अक्षरशः गुराख्याचं रूप घेतलं आणि तिथूनच डोळ्यांनी खूण केली, नारदांना दूर पाठवलं आणि गुराख्याच्या वेशामध्ये आपल्या मायेनं गाई म्हशी निर्माण केल्या. ते समोर येऊन उभे राहिले. रावणाने पाहिला, वाह, काय ईश्वरी संकेत आहे, माझ्या मनात आला असं कोणीतरी भेटावं, भेटलाच, वा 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 वा, अरे मुला काय छान तू दिसतोयस, वगैरे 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 सगळं झालं. हे पहा, ही शिवपिंडी सांभाळ, मी हातपाय धुवून येतो, देहशुद्धी करून येतो. गुराख्याच्या वेशात असले तरी गणपती आहेत. ते म्हणाले, आपण किती वेळात याल, कारण सूर्यास्त झाला की गाई माझ्या घराकडे निघतील, मी काय त्यांच्या मागं काम करणारा सेवक आहे, मी जर त्यांच्या मागं घरी आलेला दिसलो नाही तर मालक मला नोकरीवरनं काढून टाकेल, नाही का, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे, तुम्ही किती वेळात याल? ते रावणाला सांगता येईना. मग पटकन आपलं डोकं वापरून गणेश म्हणाले, असं करतो, सूर्यास्त व्हायला लागला की मी तुम्हाला तीन हाका मारतो, मात्र तीन हाकात जर तुम्ही आला नाहीत मग मात्र ही पिंडी मी खाली ठेवून जाईन, मग माझा दोष नाही, होय म्हणा. याला म्हणायचं बुद्धिमत्ता.
की आता गणेशांनी आपली बरोबर वचनातून सुटका करून घेतली. लक्षात घ्या, तीन हाका मारायच्या फक्त ठरले आहेत, तीन हाकांमध्ये अंतर ठेवायचं ठरलंच नाही आहे. आणि घाई गडबडीमध्ये रावणाने ती चूक केली आहे. हो म्हणाला, शिवपिंडी गणेशाच्या म्हणजे त्या गुराख्याच्या हातात दिली आणि गेला दूर निघून महाराज. वा रे वा, सगळ्या देवादिकांना असा आनंद झाला. खरंच आपल्या बुद्धीनं फक्त सूक्ष्म अभ्यास करावा, निंदास्तुती बाजूला करावी. लवचिकता किती आहे, नाही तर गणेशांना सुवर्णाची असलेली गणेशपुरी आहे, स्वानंदपुरामध्ये ते निवास करतात. मी काय गुराख्यासारखी कांबळ घेऊन येऊ का? पण नाही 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 नाही. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जर साधूंचं परित्राण होणार असेल, जर दुष्टांचं निर्दालन होणार असेल, तर या भगवत स्वरूपांनी नेहमीच सामान्य रूपामध्ये येऊन आपल्या सगळ्या सज्जनांचं परित्राण केलंय. बरं, आपण सुद्धा हे शिकलं पाहिजे. एकमेकांच्या मदतीसाठी जाणताना मनामध्ये कुठलाही अहंकार अडी नाही ठेवता कामा, मी कोण आहे माहीत नाही का? नाही रे नाही बाळा, या सगळ्या जगामध्ये आहेस कोण? सगळ्या देवांना असा आनंद, शिवपिंडी मिळाली रे मिळाली, आता ती खाली ठेवली की वाजवूया सनया, वाजवूया तावडे. गणेश म्हणाले फक्त झाल्यावर वाजवा, लोकांना फार घाई असते, लग्न तर लागू द्या, आधीच वाजंत्र्या वाजवतात लोक. आणि मग मात्र रावण विशेष अंतर दूर गेल्या बरोबर हाका मारल्या, रावण महाराज एक, रावण महाराज दोन, रावण महाराज तीन. तुम्ही आणि तुमचं भविष्य दोघंही गेले खड्ड्यात. ती शिवपिंडी ठेवली, जे तिथून निघाले. रावण सुद्धा धावत आला, सगळी शक्ती वापरून ती शिवपिंडी उपटायचा प्रयत्न केला, नाही जमलं. मात्र त्या शिवपिंडीचा आकार गाईच्या कानासारखा झाला, म्हणून त्या क्षेत्राला गोकर्ण महाबळेश्वर असं म्हटलं जातं. मंडळी, या तीर्थक्षेत्रामध्ये नामाच्या प्रभावाने, तपश्चर्येच्या प्रभावाने माणसं अनेक पापमुक्त झाली आहेत, यात संशयच नाही. पण तसंच समाज स्वास्थ्यासाठी सामान्यातल्या सामान्याने सुद्धा आपली बुद्धी कशी वापरली पाहिजे, समाजातल्या दुष्टांचा कसा पराभव केला पाहिजे, हे सुद्धा शिकवणारं हे तीर्थक्षेत्र आहे. सगळ्या देवांनी पुष्पवृष्टी केली गणेशांवरती. आणि शेवटचा कथाभाग फार गोड आहे, ऐका. आपण प्रतिकात्मक गणेश पाहिलेत. या प्रतिकात्मक गणेशामध्ये एक लक्षात घ्या, जेव्हा नारद म्हणाले, गणेशा, रावणाकडून आता ती शिवपिंडी परत कशी मिळवायची हे शंकरांना नाही लक्षात येऊ शकलं, पण तुला ते दिसलं. म्हणजे तसं म्हणशील तर तुला तुझ्या वडिलांपेक्षा बरंच लांबचं दिसतं रे.
असं कुणी आपल्याला म्हटलं की आपण लगेच असं अभिमानाने बोलू नाही का, माझं शिक्षण जास्तच झालंय जरा त्यांच्यापेक्षा. ही परीक्षा असते, ही परीक्षा असते. तुला तुझ्या वडिलांपेक्षा जरा लांबचं दिसतं रे. त्याला काय गोड उत्तर दिलंय महाराजांनी, वा वा. अ म्हणून तर विद्येच्या आधी आपण गणपतीची पूजा करायचं सांगतो, कारण विद्येमुळे ज्ञान तर मिळालं पाहिजे, पण गर्व नको. किती गर्वरहित अवस्था आहे पहा. बाप्पा सांगतात, नारदा मला माझ्या वडिलांच्यापेक्षा लांबचं दिसतं, हे अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. पण याचा अर्थ माझी उंची वडिलांपेक्षा जास्त आहे असं नाही. माझ्या आई वडिलांनी मला खांद्यावर घेतलेलं असतं म्हणून मला त्यांच्यापेक्षा लांबचं दिसत असतं. त्यांचे उपकार विसरून चालत नाही. आपल्या मायबापाप्रती केवढा मोठा आदर. आणखीन एक प्रश्न नारदांनी विचारला, गणेशा हीच तुझी बुद्धिमत्ता, हीच तुझी कार्यक्षमता तू जर रावणासाठी वापरली असतीस तर केवढा तरी पैसा मिळाला असता तुला. आम्हा ऋषीमुनींच्यासाठी तू कष्ट करून काय रे मिळणार? आम्ही काय एकवीस दुर्वांची जुडगे तुला वाहू आणि थोडासा मोदक तुला देऊ, ह्यापेक्षा काय? आणि गणेशानं याचंही उत्तर दिलंय. मोदक या शब्दामध्येच माझी वृत्ती मी सांगितली आहे की बुद्धिवान माणसांना समाधानामध्ये सुद्धा आनंद असला पाहिजे. अहो माणूस मोठा कशाने झाला की त्याच्या आनंदाचे विषय मोठे झाले पाहिजेत. पुन्हा एकदा सामान्य माणसं ज्याच्यात आनंद मानतात त्याच्यातच मलाही आनंद मानायचा असेल तर मी बुद्धिवान झालो कशाला? माझी बुद्धी मी सज्जनांच्यासाठी वापरली, यामुळे अनेक सज्जनांना मी संकटमुक्त केलं, याचा आनंद मला जास्त आहे. आणि त्यासाठी सज्जनांनी साधं गूळ खोबऱ्याचा नैवेद्य मला दाखवला तरी पुरणार आहे, अशी समाधानी वृत्ती. आणि आपल्या सद्गुणांनी दुष्टत्वावर, समाजातल्या दुष्टपणावर मात, हे गणेशाचं खऱ्या अर्थाने प्रतिकात्मक गणेश चित्र आहे. तेव्हा लक्षात घ्या, आपण अनंत चतुर्दशीला जे गणेशाचं विसर्जन करतो कशासाठी? ही दहा दिवस आपण उपासना केली आहे, नाम जप केलाय, ओम गं गणपतये नमः याचाही जप केलाय, आणि आता ज्या मूर्तीला धरून जप केलाय ती मूर्ती विसर्जित करायची का? तर हे सगळे सद्गुण आपल्या हृदयामध्ये आपण समाविष्ट करायचे आणि दरवर्षी ही बॅटरी चार्ज करत राहायचं, म्हणजे मग मोबाईल गडबडणार नाही. असं लक्षात घेण्यासाठी दरवर्षीच्या उत्सवामध्ये पुन्हा पुन्हा हे प्रतीक उभं करायचं. आणि या प्रतीकाप्रमाणे आपण केलं का, करतो आहोत का, करणार आहोत का, याचं एकदा नियोजन करा, काम सुरू करा की पहा यश येतं का नाही. देव गजानन ध्यायी प्राण्या, देव गजानन ध्यायी, देव गजानन ध्यायी प्राण्या, जास पाहता श्रम गेला, ते सुख बोलू काही प्राण्या देव गजानन ध्यायी. गोसावी नंदन तनु मन वाचा विनटे ज्याच्या पायी प्राण्या देव गजानन ध्यायी, देव गजानन ध्यायी, देव गजानन ध्यायी. मंगलमूर्ती मोरया.
Co-powered by Manikchand Oxyrich, proudly Indian. Partner Weka, India's largest selling U P V C window. प्रायोजक हैं L I C Housing Finance, घर बसाए रिश्ते सजाए.
पण गणपतीच्या भक्तांनी मात्र हे निश्चित लक्षात ठेवलं पाहिजे, जर दुष्ट माणसं समाजामधली दुष्टता वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतील तर ती रावणाची शक्ती आपण आपल्या अभ्यासानं, आपण आपल्या प्रचारानं भस्मसात केली पाहिजे आणि समाजाची एकी टिकवण्याचा अखंड प्रयत्न केला पाहिजे.